एकदा एका गावात एक गरीब शेतकरी राहायचा. त्याच्याकडे फार काही नव्हते, पण त्याला स्वामी समर्थांवर दृढ श्रद्धा होती. शेतात पिकं नीट जमली नव्हती आणि तो खूप चिंतित होता. त्याने स्वामी समर्थांच्या चरणाशी प्रार्थना केली आणि म्हणाला, स्वामी, मला माझ्या जीवनात मार्ग दाखवा. तेव्हाच त्याच्या मनात एक विचार आला. स्वामी समर्थ म्हणतात, साधेपणाने, सातत्याने आणि श्रद्धेने काम केले तर संकट दूर होते. शेतकऱ्याने रोज पिकांची काळजी घ्यायला सुरुवात केली. थोडे थोडे पाणी दिले, माती जोपासली आणि खूप संयमाने काम केले. हळूहळू पिके उभे राहिली आणि शेवटी त्याला भरपूर उत्पन्न मिळाले. त्याने समजले की संकटे कधीही लगेच मिटत नाही, पण श्रद्धा, मेहनत आणि संयम हेच खरे चमत्कार आहे. या कथेतून मिळालेली शिकवण. स्वामी शिकवतात की जीवनात संकटे येतात, पण भक्ती, संयम आणि साधेपणा ठेवला तर संकट दूर होतात आणि मनाला शांती मिळते. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.